असं लोकांना असं बेजार करून टाकतात ना, गोरगरीब जनतेला बेजार करतेत, मराठ्यांना बेजार करतेत, अठरा पगड जातीच्या लोकांना बेजार करतात, मुद्दाम देत नाहीत, दलित मुस्लिमाला द्यायचे नाही. आता तर नवीनच सुरू केलंय मी त्या देवेंद्र फडणवीस बहादरांनी त्या की मी ओबीसी साठी लढणार आणि मराठ्यासाठी कोण लढणार मग? तिथं काय चावतं का? निवडणुका जवळ आल्या की लगेच मी ओबीसी म्हणायचं रक्त मा ओबीसीच आहे, आणखीन मोठी निवडणूक आली की म्हणायचं मा हिंदूचं रक्त आहे, परत त्याचं रक्त एक तर कोणाचं आहे आम्हाला मेळ लागाना. ही पद्धत चांगली नाही. आता लोकांना ओबीसी सुद्धा कळून चुकलं, ह्यो फक्त भांडणं लावायचं काम करतोय. त्याला आता आम्ही एकोणतीसला मुंबईला चाललोत ना, त्याने आखणी केली वाटतं गोव्यात, सगळे ओबीसीचे तिकडे नेले आणि त्यांच्याच पक्षाचे ओबीसीचे, बाकीचे ओबीसीत जात नाहीत, त्यांच्या पक्षा पक्षाचे ओबीसी तिकडे नेले, त्यांचे कानं भरलेत वाटतं मराठ्याच्या विरोधात दंगल करा म्हणून. जर का दंगल झाली ना देवेंद्र फडणवीस साहेब, तर जबाबदारच तू आहे आता. हो, इथं आता आता मोकळीक नाहीये.